पवननगर येथील मैदानात तेवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत श्रीमद भागवत कथा आयोजित करण्यात आली आहे. समाधान महाराज शर्मा कथा वाचन करणार आहेत. भाजपचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कथेसाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी संपूर्ण मैदानात वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था केली जाणार आहे. कथा मंडपाचं भूमिपूजन सोमवारी बावीस जुलैला होणार आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले. यावेळी माजी नगरसेवक तथा माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीसपासून पवननगर पाण्याची टाकी या ठिकाणी श्रीमद भागवत कथा या ठिकाणी तीस तारखेपर्यंत तीस जुलैपर्यंत सुरू असणार आहे. आणि या कथेसाठी भागवताचार्य हरिभक्त परायण समाधान शर्मा महाराज हे प्रबोधन करणार आहेत. मी विनंती करणारे सर्व नवीन नाशिकमधील इंदिरानगर असेल, सातपूर असेल, या सगळ्या बंधू भगिनींना की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी आहे. वॉटरप्रूफ मंडप आहे, त्यामुळे पाणी पाऊस लागणार नाही. तीस तारखेलासुद्धा शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा लाभ असणार आहे, काल्याचं कीर्तन होणार आहे. दररोज सात ते दहा असा सायंकाळी वेळ असणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे.